नमस्ते, मी माया माया रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज ही आमटीची भाजी आहे. बघा, जी आमटी बनवतात का नाही ती भाजी आहे ही. मी नीट करून अशी स्वच्छ बारीक कापून धुवून घेतलेली आहे स्वच्छ. आता ह्याला आपण शिजू घालूया. तर इथं बघा, मी एक पाच चार पाच मिरच्या घेतल्या त्या हिरव्या बारीक असे तुकडं करून, हे पण आपण ह्या भाजीतच टाकणार आहे. आणि बघा, मी थोडं काळ्या हुलग्याचं बे पण घेतले, आता ते पण ह्यात टाकायचं. तर आता हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे यात पाणी ओतूया. भाजी स्वच्छ धुवून घेतले मी, पाणी घालूया. पाणी घातलंय बघा, ह्याला चांगलं असं मिक्स करून घेऊया. चांगलं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला ह्याला. आता ह्यातच मी मटकीची डाळ पण घालते. मटकीची डाळ पण ह्यातच शिजवून घ्यायचं. तर ह्याला आता आपण चांगलं शिजवून घेऊया एक चार पाच मिनटं. लय वेळ लागत नाही ह्याला, शिजतंय लगेच. झाकून शिजवून घेऊया. तर बघूया भाजी आपली शिजायला लागले कसे. बघा, लगेच असे उकळी आलेले आहे, मस्त भाजी शिजायला लागले. बघा, लय वेळ लागत नाही या भाजीला. बघा, छान अशी मऊ शिजवून घेऊया. मटकीची डाळ ते घातलेली आहे आपण, ती सगळी शिजते चांगली मऊ. तर बघा, इथं चार पाच मिनटं भाजी आपण शिजवून घेतलेली आहे. बघा, छान शिजलेली आहे भाजी आपली. बघा, आता गॅस बंद करूया, झाकून ठेवूया थोडा वेळ. तर बघा, छान भाजी शिजलेली आहे. आता चमच्याच्या साहाय्याने आपल्याला छान असं हे बारीक करून घ्यायचं आहे. चांगलं असं घरटून घ्यायचं आहे बारीक करून.
इथं बघा शेंगदाणे घेतलेत मी, भाजून घेतले, ते पण बारीक करून घेते. तर बघा इथं शेंगदाणे मी बारीक करून घेतलं, तर लई पण बारीक केलं नाही, तर जरा मोठं मोठंच ठेवलं आहे, कारण दाताखाली लागल्यावर छान लागते म्हणून मोठं मोठंच बारीक करून घेतलं आहे. इकडं बघा फोडणीसाठी गॅसवर कढई ठेवल्या, कढई गरम झाली. आता ह्यात आपण तेल ओतूया. तेल गरम झाले बघा, ह्यातच आता एक चमचा जिरं टाकूया. आता ह्यातच लसणाची पात घेतल्या बघा मी, वल्ली लसणाची पात आहे ती टाकूया. त्यातच टोमॅटो टाकूया बारीक करून घेतलेलं, भाजून घेऊया चांगलं टोमॅटो कांद्याची पात. चवीप्रमाणे मीठ टाकूया. आता ह्यात टाकूया एक चमचा हळद. मिक्स करूया सगळं, भाजून घेऊया चांगलं. आता ह्यातच टाकूया बघा लाल तिखट एक चमचा, आणखी थोडंसं टाकूया, कारण आपण ह्यात हिरव्या मिरच्या पण घातले ते चार पाच, लई तिखट होईल. लाल तिखट थोडंसं टाका, छान मिक्स करून भाजून घेऊया. आता हे शिजवलेलं भाजी आपण ते वतूया त्यात. बघा मस्त अशी फोडणी दिलेली आहे. बघा लई पण पाणी वतायचं नाही, पातळ करायचं नाही, घट्टच करायचं आहे आपल्याला. गरगटा पण म्हणतात बघा ह्याला, आमच्याकडे गरगटा पण म्हणतोय आम्ही. आता ह्यातच आपण शेंगदाणे बारीक करून घेतलेलं ते पण टाकूया. मोठं मोठंच ठेवलेत मी शेंगदाणे, लई बारीक केलं नाही ते, कारण दाताखाली लागल्यावर आणि चव लागते एकदम मस्त. मिक्स करून घेऊया. बघा एकदम मस्त असा घट्ट झालेला आहे भाजीचा गरगटा आपला. आता छान शिजवून घेऊया याला, थोडा वेळ उकळी येऊपर्यंत चांगली झाकून ठेवूया.
तर बघूया शिजलंय का आपले भाजी छान अशी. बघा काय मस्त वास सुटलाय बघा छान. बघा मस्त शिजले भाजी. आपण गॅस बंद करूया आता. आमटीच्या भाजीचा गरगटा मस्त झालेला आहे, एकदम बनवून तयार आहे. बघा घट्ट असं बनवलेलं आहे. तर ही कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही हे भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकताय. तर.